सांगतो आधी. सर्वात पहिले आपण हे कंस मोजू.
एक हां.
एक, हं, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. हं? आता एक,
उचला वरती उचला.
दोन,
उचलायला.
तीन,
हे खाली टेकलेले.
वर उचल बापा तात्या फोटो काढवाय ना बरं का.
व्यवस्थित ना उचलायचं ना.
चार,
इकडे इकडे बी पाय बन
नाही, फोटो चालूशी.
पाच.
वर उचल.
उचला आता. पाच झाले. हे सहा.
सहा पंचवीस मस्त आलं रे.
हे किती भरले?
बारा.
बारा म्हणजे डबल ना
बारा. हे गेले सात.
नाही, ते जास्त गेले. नाही ताकात.
आणि जास्त होईल गे, पण ह्या सातच कणस येतात आणि ह्या बारा कणस येतात. हे दखडा मागला एक उद्देश असेच आहे की बाजरी एक एकर मजार साधारणतः एक लाख अकरा हजार झाडं राहतात किंवा एक लाख दहा हजार राहतात, एक लाख नऊ हजार झाडं राहतात. मग एक लाख नऊ हजार ह्या जर कणसं राहणार, याचं वजन किती आणि ह्या एक लाख नऊ हजार राहणार त्याचं वजन किती, म्हणजे उत्पादन क्षमता का जास्त येईल? कारण हिला घेर मोठा आहे, लांबी मोठी आहे, नंतर कणीस घट्ट आहे आणि दाणे फुगीर आहेत, त्याच्यामुळे वजन क्षमता जास्त येते.
कणीस बी चांगलं शे ना. मग बाजरी.
जर तुम्हाला जर दहा पोते हे देत असेल तर हिचे शंभर टक्के पंधरा पोते होतील.
मग आरामशीर.
तर हे दाखवण्यासाठी फक्त हे वजन तागडा आणलेले आहे आम्ही. काय की आपण पैराला तेवढेच माणसं लागतील, कापायला तर तेवढेच लागतील, है ना, आपण निंदणार तेवढ्याच माणसांनी, खतं बी तेवढेच टाकणार आहे. मग तेवढ्याच खर्चामध्ये जर आपल्याला पाच पोते उत्पादन जास्त आलं तर मग तो निव्वळ आपला नफा राहतो.